खूप मज्जा मस्ती केलेली आम्ही, ती तुम्हाला दिसणार आहे आमच्या पूर्ण ब्लॉग मध्ये. ब्लॉग पाहायला मात्र विसरू नका.
How is it look?
I हाय.
आणि किती वाजले आम्हाला घरी यायला बघा, 10:45, 11च वाजले, 10.
मस्त मजा आली पण आज.
फर्स्ट डे एवढा एन्जॉय केलाय, तुम्ही व्हिडिओ बघसाल तेव्हा तुम्हाला समजेल.
आणि फर्स्ट डे बक्षीस सुद्धा जिंकलेला आहे.
येस.
आत्ताच ठीक आहे, मी येते आवरून. उद्याचं काय सांगत होता?
उद्या पहाटे जायचं आपल्याला 3 वाजता मंदिर.
दुपारी 3ला ना?
पहाटे 3 वाजता.
म्हणजे हा काय झोपू देत नाही मला आता 9 दिवस.
त्याला काय झालं?
इतक्या सकाळी?
3ला जाऊ, 5ला येऊन जाऊ, लवकर दर्शन होऊन जाईल ना.
आत्ता आवरा, बघू उद्याचं उद्या.
हे असं आहे.
आलेच मी 5च मिनिटात.
किती वाजले आता बघा, नीट लक्ष द्या. 5 मिनिटं म्हणले, आता किती झाले? 7:48.
आलेच मी.
5 मिनिटं काउंट.
आले आले आले.
प्रत्येक वेळेस मला बोलवायच्या आधी म्हणतात तू ये घरी, मी 5 मिनिटात आवरते. आता 5 मिनिटं म्हणून म्हणून अर्धा घंटा झालेला आहे तरी आवरलेलं नाहीये. आणि आता तुम्ही बघा परत येत आहे, काहीच आवरलेलं नसणार,
काय?
काहीच आवरलेलं नाहीये. तुम्ही कंटिन्यू बघतच राहा.
मी तुझा ड्रेस आणायला गेली होती.
कारण बघू आता.
एक्साइटमेंट तर पाहिजे ना काही.
एक्साइटमेंट मध्ये जायचं आम्हाला 7ला होतं, 7:45 होत आले तरी इथंच आहे. How is it look? कधी आवरतं बघितलं मी तुम्हाला टायमिंग काय दाखवलं होतं, 7:48. 5 मिनिटात आवरते, 7:55. नाही आवरलं. आता कितीच 9 वाजता की काय काय.
अय हय अय हय अय हय. Which one?
No idea.
खडूस. Perfect match. हय हय.
बघा.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी.
माझं फक्त 5 मिनिटात आवरलंय. सांगून 5 मिनिटं टायमिंग. कोण गेल कोण गेल तर तुम्हाला माहितीच आहे, तुमच्या समोरच गेल.
मैं चाहूं तुझे किसी और को तू चाहे यारा, ये प्यार नहीं होगा हमसे फिर दोबारा.
अजून तिकडे तर गेलोच नाही, आधीच एवढे गाणे चालू झाले.
आधीच कन्फर्मेशन घेऊन टाकते ना मग. आज काय, आज एकदम कडक दिसतोय ना, है ना?
पैसा.
आज माझ्यापेक्षा पण जास्त भारी आहे एकदम हं.
आता तुझ्याकडनं कॉम्प्लिमेंट भेटल्यानंतर बाहेरून किती भेटते मला.
त्याच्यामध्ये म्हणतो ना, मैं चाहू तुझे किसी और को तू. अच्छा, हेअर which one?
ये वाला, हा.
बघू याची चॉईस. छोटी लावू का? हा, ती आल्यावर फक्त तिच्या सोबत राहतो.
उद्या ठेवू दे.
<laughs> नाही चालेल, ठेवू द्या.
टोचेल तुम्हाला, काळजी आहे.
है ना?
हा.
हम्म.
लॉग इन
जाऊ दे ना हीच.
बांधू.
हम्म. चलायचं?
येस. आता बघा किती वाजले आता, फायनल टाइम बघा, 8 वाजून 18 मिनिटं झाले.
मी झाली बरं का रेडी.
आपण कितीला बोललो होतो? काय टायमिंग होता? 7:48, 8:18.
मी कशी दिसती ते गेलं उडत.
टाइमचं मॅनेजमेंटच नाहीये. आता बघा त्यांचं
चष्मा घालू का काढू?
तुम्हाला दिसत असेल तर.
पण मग चष्मा घातला तर कोणी भाव देत नाही आणि काढला तर भाव देणारच दिसत नाही. चलायचं?
नाही, राहू दे त्याच्यापेक्षा. हा ठीक.
आम्ही काय एन्जॉय केलंय दांडियामध्ये, काय काय आम्ही कसा कसा खेळलोय, कोणाकोणाकडे आम्ही बघितलं आहे, ते सगळं तुम्हाला माहिती पडेल. चला तर गाईज, आम्ही दांडिया खेळून घरी आलेलो आहोत. खूप मज्जा मस्ती केलेली आम्ही, ती तुम्हाला.
आणि किती वाजले आम्हाला घरी यायला बघा, 7:45.
आणि फर्स्ट डे बक्षीस सुद्धा जिंकलेला आहे. चॅनलवर बनून राहा, असेच वेगवेगळे नवरात्रीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, जय श्रीराम.
जय श्रीराम.